नमस्कार, ठरलं तर मग मध्ये आपण आज पाहत आहोत, अर्जुन सायलीला विचारत असतो, काय झालं आहे, तुम्ही एवढं टेन्शनमध्ये का दिसताय? तेव्हा सायली सांगू लागते, आईंना बाळाची खूप उत्सुकता आहे, त्यांना असं वाटतंय आपण त्यांना आज गुड न्यूज देणार आहे. आता त्यांना हे सांगावं लागणार आहे की आपण दोघं आत्ता बाळाचा विचार करत नाही आहे, पण हे जाऊन कसं सांगायचं, त्यांचं मन मोडायला नको. इकडे कल्पनाला खूप आनंद होत असतो की अर्जुन सायली आज सगळ्यांना सांगणार आहे की ते दोघंजणं बाळाचा विचार करत आहे. आणि आजी म्हणते, नेमकी काय बातमी आहे, तुला माहिती तरी आहे का? कल्पना म्हणते, मला ती बातमी माहिती आहे, पण मला ती त्यांच्याच तोंडून तुम्हाला सगळ्यांना ऐकवायची आहे. तिला खूप आनंद होत असतो. मग ती अर्जुनाने सायलीला सगळ्यांसमोर उभं करते आणि सगळ्यांसमोर तुम्ही काय सांगायचं आहे ते सांगा असं म्हणू लागते. अर्जुन सायली एकमेकांच्या चेहऱ्याला बघतात, कारण ही बातमी सांगितल्यानंतर कल्पनाला किती दुःख होईल हे त्यांना माहीत असते. सगळ्यांना ना इतका आनंद असतो, ते सगळेजण उत्सुकतेने त्यांच्याकडे पाहत असतात. तेव्हा गडबडलेला अर्जुन म्हणतो, आम्ही ना लवकरच मधुभाऊंची केस जिंकणार आहोत. आता हे ऐकल्यानंतर कल्पनाचा मूडच जातो. तिला जी बातमी कळणार आहे त्याने तिला खूप दुःख होणार आहे. पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.